नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा Rushikesh Kadam Vlogsमध्ये. तर आता दुपारचे वाजले असं तर साधारण 1 वाजलो असा. आणि व्हिडिओ करूचा कारण म्हणजे 2 दिवस पाऊस खूपच लागता. आता थोडंसं थांबलो, दाखवतो तुमका. हे बघा, तरी पण वरती तसं भरलेलो आहे बघा. तर मी असे नरडवे रोडला, म्हणजे आमच्या घराच्या बाजूकच रोड येता आणि थंय असा BSNL tower बघू शकता. तर लाईटीवर लाईट गेली की जाता आणि लाईट गेली की ताऊ 10-15 मिनिटांनी येणार नीट असा आता टॉवर. बघा मांजरं आमची फिरतात, आमच्याकडे मांजरं पण असत. तर दाखवतो तुमका, रोडच्या बाजूकच घर असल्यामुळे मस्त व्ह्यू वाटता. बघा सगळीकडे मस्त की हिरवागार झालेला. तर मेन म्हणजे 2 दिवस पाऊस पडता, तर तुमका दाखवते आमच्या व्हाळाक आता पाणी इलं, इला दाखवते चला. इलं असं व्हाळाच्या जवळ, तर दाखवते चला. हे बघा इकडे आधी ना शेती करायची, म्हणजे आम्ही ना आमच्या वाडीतले, ही आमची जमीन नाहीच आहे. तर इकडे आता शेती कमी झाली असल्यामुळे सगळीकडे रान वगैरे असं काय कोण बघत नाही. बैल कमी वगैरे झाले तशी शेती पण कमी झाली. आणि हे माणसं कोण आता जास्त गावात नसल्यामुळे कोण करतच नाही. तर व्हाळ दाखवते तुमका. बघा रान कसा झाला बघा. आता अजून पाऊस पडचो हा जुलै वगैरे महिन्यात, तेव्हा सगळीकडे हिरवागार होताला. आता कायच नाही, अजून पाऊस खूप पडायचो. हे बघा सायल्याचं झाड असं आहे, सायल्याचं झाड हा मोठा होताला, खूप वर्ष लागतले अजून. तर 2 दिवस पाऊस पडलेलो, पण बघूया आता. हो बघा आमचं पाणी येईल साधारण, जास्त नाही येईल. अरे हे करवंदाक लागली आहेत करवंदा ना, अशी ही पावसाने हा झालेली असतली. दाखवते म्हणजे तुमका. बघा ही बघ करवंदा, ही पिकलेली नाही तेवढी, पण तशी पिकलेली आहेत, एवढी पण नाही आहेत. बघा बघू शकता. बघा व्हाळाक पाणी येईल हा तसा, आवाज पण आहे का मस्त. हो बघा आवाज मस्त आहे ना, म्हणजे बघू शकतो. बघा इकडे पण करवंदात. बरं ती ही आताची करवंदा खाऊची नसतात, कारण की पाऊस पडल्यामुळे ना, पाऊस पडल्यामुळे ती ही झाली असतात अशी लबलबीत आणि त्यात किडे असतात. बघा पाणी येईल पण एवढं पण नाही, 2 दिवस पाऊस पडन म्हणजे काय. आम्ही हे कुर्ले वगैरे पकडतो, त्याच्या खापीत वगैरे कुर्ले वगैरे असतात आणि मासे पण येतात. आता आता जून जुलैमध्ये दाखवेन तुमका, तेव्हा आम्ही गरव घेतलो तेव्हा. हे बघा पाणी मस्त आहे की. हय आमची ना ची विहीर आहे पाण्याची, म्हणजे नळ योजना ना थंयची विहीर आहे, दाखवतो तुमका चला. ही बघा आता ही विहीर आहे, ही बघा बघू शकता. हय बघा कसला भारी वाटतं, सगळीकडे हिरवागार. चढणीचे मासे ह्या कोपऱ्यात चढतात, चढणीचे मासे वगैरे असतात ना ते ह्या कोपऱ्यात चढतात. हे बघा.
ही जांभळा ना, ही जांभळा ना आधी गठ्ठे गठ्ठे जांभळे आम्ही खूप काढूक यायचे. आता हे वर्षान 2 वर्षान धरता ही, त्याच्यामुळे ह्या वर्षी वाटतं धरक नाही. हय आमका चालू करू घेऊचं लागतं इंजिनचा पाणी. तरी बघा विहीर कसली भरली आहे बघा, खतरनाकच भरली आहे ना ही बघा. आणि मे महिनो असतो ना तेव्हा या विहिरीत काहीच नसता, म्हणजे पाणी एवढा खाली जातं ना आमचे हालाल होतात. आणि आता बघा मरणाचा पाणी आहे, हय तेव्हा पाणी नसता, नको तेव्हा पाणी खूप भरला. हे बघा कोपरे, इकडे पण आधी शेती व्हायची, ह्या आता घरापासून सगळं लांबच पडला, त्याच्यामुळे शेती कोण करूक मागत नाही. हे बघा, हे बघू शकतास. तर वाप्यात पण पाणी बिणी इलाय बघा, किती पाणी इला बघा. बघा भाई मासे चढतात हा, पावसाळ्यात खूप मासे चढतात. होय चला जाऊया घराक आपण आता, कारण की हय आता अजून दाखवण्यासारखे तरी काय नाही, तुमका घरी भेटते. चला तर मंडळी आपण इलो असो घराक आता, कारण की व्हाळ वगैरे आता पाऊस पण लागतो असं वाटता. बघा वातावरण बघा कसं झालं, लागत तर लागत दाखवेन तुमका जर पाऊस लागलो तर. आणि इकडे घराच्या बाजूकच आमच्या नाही बघा, म्हणजे हे ना ह्याची झाडात ह्याची सांगा तुळशीची, हे बघा बघू शकतास एकदम हिरवीगार. आमच्याकडे तुळशीची झाडं खूप लागतात हा, हे पण म्हणा एकदम याची तुळस घरासमोर असलेली भारी, म्हणजे बाजूत तरी किंवा अशी, कारण की हवा याने ना ऑक्सिजन चांगला मिळतं. आणि सर्दी वगैरे झाली तर उत्तम, सगळ्यात बेस्ट. काय करायचा, गरम पाणी घ्यायचा, त्यात तुळशीची पानं टाकायची आणि वाफ घ्यायची, लगेच सर्दी गायब. हे बघा खूपच आमच्याकडे बघू गेलास ना खूप. हे बघा हे पण शोसाठी झाडं वगैरे लावलेली आहेत. असे सगळीकडे खूप काही काय काय म्हणजे गावात खूप उपयोगी असे वनस्पती पण असतात, तर आपल्या त्यांचा यूज फक्त माहिती नसता, करणारे करतात यूज, पण ज्यांना माहीत नाही ते तसेच ठेवतात. मग बघा इकडे दाखवते तुमका, हे दाखवचित अळू, अळू तुमका माहितीच असतले किंवा काहीतरी असं बनवतो आपण आमटी वगैरे. हे बघा अळूंची झाडं कसली आहेत बघा, हे अजून छोटी आहेत, आम्ही ही आता पण काढू शकतो पण नाही, आम्ही अजून मोठी करूची आहेत म्हणजे किंवा काहीतरी करूक भेटू शकतं आपल्याला त्याचं. म्हणजे इकडे बनत थोडीफार बघा बघा इकडे म्हणत हे हिशी लावली नाही, हिशी हिशी म्हणजे माहिती आहे चिवा किंवा बांबू, बांबू म्हणतात. बघा वरनं हे आमचं नाही त्या भाऊजांच्या काकांचा. तर पुन्हा एकदा मी आता रोडवर येईल बघा, चला मंडळी, आता जेवचो टायमिंग झालो, जेवतोय बिवतोय मग तुमका भेटतोय. चला. नमस्कार मंडळी, परत तुमचं माझ्या चॅनलला स्वागत असा. दुपारचे आता वाजले 3, जेवण वगैरे झालेला असा माझा. तर माका आता अर्जंट जरा बाहेर जाऊचा गाडी घेऊन. चाललो आता गाडी घेऊन कणकवलीत जायचं होता, ह्याच कारण होतं जरा काम हा कणकवली, त्यासाठी मी निघालो. पप्पा आणि मी निघालो, पप्पा गाडी चालवतात, मी मागे बसलो. तुमका दाखवूसाठी म्हणून व्हिडिओ करूक मागे बसलो बघा. चला तर मग आपण आता कणकवलीचे डायरेक्ट भेटूया. तर मंडळी मी असे कणकवली स्टँडच्या समोरच ब्रिजच्या खाली, कारण की हे माका गाडी लावची होती. विषय असं झालो की पाऊस जामच अचानक लागलो, खूप म्हणजे खूपच लागलो, अर्धो तास तरी झालो पाऊस चालूच असा. आता काय वाईट जरा बारीक झालो हा. तर आमचं काम वगैरे झाला, तर आता आम्ही घरात निघालो. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण की तुमका असेच व्हिडिओ बघूक भेटतले.